नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी नांदेडमध्ये काही व्यापाऱ्यांसाठी अक्षय तृतीयेची पहाट आयकर विभागाने काळी ठरवली. नांदेड शहरातील भंडारी कुटुंबियांवर वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्या शिवाजीनगर भागातील तीन ते पाच प्रतिष्ठानावर आयकर विभागाने आज सकाळी अक्षय तृतीयेचा सूर्योदय होण्या अगोदरपासूनच छापा टाकला आहे. तपासणी सुरू आहे. आज पहाट होण्याच्या अगोदर लिमगावकडून नांदेडकडे एकामागे एक अशा चार ते पाच खाजगी कंत्राटदार वाहतूक गाड्या आल्या. त्यामध्ये अनेक लोक बसले होते. त्या सर्व गाड्या शिवाजीनगर भागातील वेगवेगळ्या ठिकाणी थांबवण्यात आल्या आणि त्यातील चालक वगळता इतर सर्व मंडळी या भागातील प्रतिष्ठित कुटुंबीय भंडारी यांच्या वेगवेगळ्या तीन ते पाच प्रतिष्ठानावर पोहोचले. यामध्ये पोलीस विभागातील अंमलदार सुद्धा आहेत. हे अंमलदार परभणी जिल्हा पोलीस दलाचे आहेत. भंडारी कुटुंबियातील तीन भावांचे वेगवेगळे फायनान्स आहेत. त्या सर्व फायनान्सवर ही आयकर विभागाची तपासणी सुरू आहे. कोणताही अधिकारी किंवा कोणताही व्यक्ती बाहेरच्या माणसाला काही बोलत नाहीत, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरेही देत नाहीत. याला काही वाईट म्हणण्याचे काही कारण नाही, कारण त्यांची पद्धत याच प्रकारची असते. तपासणी पूर्ण झाल्यानंतर आयकर विभाग स्वतः या ठिकाणी आम्ही काय केले, काय चुकीचे मिळाले आणि काय कार्यवाही केली याची माहिती देतील. सध्या तरी सुरू असलेल्या आयकर विभागाच्या कार्यवाहीमुळे शिवाजीनगर भागात विविध चर्चांना उधाण आले आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. नांदेड जिल्हा क्राईम रिपोर्टर शाहरुख खामरसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.